माझ्या ढोपरापर्यंत पाणी लागलं. हाय शप्पथ, तिकडे काढतायत पाणी. एक मिनिट हा. आतमध्ये गेलं पाणी.
रात्र याच्या दिवशी रात्र होतं, जन्माष्टमी दिवशी.
पूर्ण रात्र भरलेले. मग कुठे राहिलात? वरती.
मग काय करणार?
आई शप्पथ, हे बघा ह्या काकांच्या पूर्ण रूम मध्ये पाणी आतमध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता मी मुंबईला आहे, कालच आलो आणि आता खूप ठिकाणी पाऊस पडतोय आणि इकडे पण आता मुंबईला आहे ना मुसळधार पाऊस पडतोय, खूप ठिकाणी पाणी भरलंय. तर आता आमच्या इथे सांताक्रूज आगरीपाड्यामध्ये खूप जणांच्या घरातनी पण पाणी गेलंय, एवढा मुसळधार पाऊस पडतोय. काल रात्रीपासून पडतोय, तर आज पूर्ण दिवस पाऊस पडतोय. आणि आता आपण बाहेर जाऊया, बघूया गल्लीमध्ये किती पाणी भरलंय इथे. चला तर.
उधर से जा जाए तो मतलब वहाँ लाल कलर के निकल जाए जल्ला वहाँ जो बादाम का पेड़ है ना, वहाँ निकल जाए।
तो ऐसे चलना ना.
काय? अरे जेवायला ते बोलते जेवायला पाहिजे.
आई शप्पथ.
पाच घेतो तुझं पाच रुपये.
माझ्या ढोपरापर्यंत पाणी लागलं. हाय शपथ, तिकडे काढतायत पाणी. हे बघा, एक मिनिट हा, आतमध्ये गेलं पाणी, पूर्ण भरली.
हम्म.
आई शपथ, रात्रभर की रात्रभर
होतो हम्म. मग सकाळपासून नाही, रात्री एका दिवशी रात्री होतं, जन्माष्टमी दिवशी.
पूर्ण रात्र भरले रे. मग कुठे राहिलात? वरती.
मग काय करणार?
आई शपथ, हे बघा ह्या काकांच्या पूर्ण रूम मध्ये पाणी आतमध्ये.
पूर्ण म्हणजे काय, हे इथपर्यंत होतं पाणी, आता कमी झालं थोडं.
पाऊस थांबल्या म्हणून कमी झालं वाटतं.
मगाशी पण कमी झाला होता, परत पुन्हा वाढला.
आई
सगळ्या खोल्या इकडे त्यांनी.
हा भाई, इकडे सर्वीकडे पूर्ण पाणी भरलंय रूम मध्ये. हे बघा, इकडे कमी पाणी आहे की पूर्णच पॅक आहे? कमी. इकडे पॅक आहे वाटतं. तुमच्या नाही ना गेलं? उंच आहे ना तुमची, त्याच्यामुळे. हे नाही ना लादी बिदी खाली नाही ना, नाही तर खाली जायला होईल. याला पूर्ण पाणी गेलंय घरामध्ये. हे बघा, दरवाजा आहे आणि घरात पाणी घुसलंय. ह्या साईडला गल्ली, इकडे पण घरात गेलं पाणी.